नांदुरा तालुक्यातील शेतकऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने आज सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून तहसील कार्यालयासमोर बेमुदत बिस्तर बिछाव आंदोलन सुरू करण्यात आले आहे. संघटनेने दिलेल्या निवेदनातील मागण्या प्रशासनाने मान्य केल्या नसल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. राशन वंचित, पीक विमा वंचित, पडझड वंचित आणि रब्बी हंगाम अनुदान वंचित शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी हे आंदोलन सुरू आहे.
आज दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी क्रांतिकारी शेतकरी संघटना नांदुराच्या वतीने माननीय तहसील कार्यालय नांदुरा येथे याकरिता बेमुदत बिस्तर बिछाव मुक्काम आंदोलन सुरू केले आहे की दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी आपण तहसील मार्फत व कृषी मार्फत माननीय मुख्यमंत्री साहेबांना आपण हे रक्तलिखित निवेदन दिले आहे. तरी आठ दिवस उलटून गेले, कोणत्याही शेतकरी बांधवांना अतिवृष्टीचे अनुदान, रब्बीचे अनुदान, पीक विमा, राशन वंचितचे अनुदान, पडझडचे अनुदान, कोणतेही अनुदान जमा झाले नाही. आता जोपर्यंत हे अनुदान जमा होत नाही ते तोपर्यंत क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने इथं हे बेमुदत बिस्तर मुक्काम आंदोलन सुरूच राहील. जय जवान, जय किसान.
संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असून तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर उपस्थित राहून आपल्या हक्कासाठी लढा द्यावा. जय जवान जय किसान या घोषणांनी तहसील परिसर दुमदुमून गेला असून शेतकऱ्यांच्या न्यायासाठी सुरू झालेल्या या आंदोलनाकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.